वटपौर्णिमा special आमरस, आमरस पुरी, वरण भात आणि काल रात्रीची भाजी. देवाला ठेवलं. अजून काय बनवलं?
हम्म?
अजून काय बनवलं?
छोल्याची भाजी करायची आहे अजून.
हम्म.
मग ती संध्याकाळी करणार आहे.
हम्म.
आता मी
तुझ्यासाठी?
माझ्यासाठी काहीच नाही, लस्सी पिले.
हम्म.
लस्सी प्यायची अजून मला. लस्सी आणली आहे मी. मला लस्सी प्यायची.
हा का?
मी संध्याकाळी उपास सोडणार.
संध्याकाळी का उद्या?
संध्याकाळी बाबा, उद्या.
मग आता हे नवऱ्यासाठी उपास धरले, नवऱ्यासाठी बनवले ना? फक्त असं द्यायचं का?
हम्म?
द्यायचं असतं का असं?
तुम्हाला भूक लागली म्हणून जेवाय दिले मी तुम्हाला.
म्हणजे असं आज उपास धरलाय ना तू, हे special कोणासाठी बनवलंय जेवण तू?
हम्म. तुमच्यासाठी, देवासाठी.
माझ्यासाठी, देवासाठी.
हम्म.
मग तू <laughs> घास बीस चारला पाहिजे नवऱ्याला. आज स्पेशल डे आहे आज.
मी तुमच्यासाठी उपास धरलाय.
अरे मग तू
तुम्ही आमच्यासाठी काय करता?
हा काय करता?
मग
एक दिवस उपास धरलाय ते तू आवरून झाल्यानंतर तुझे क्वेश्चन घेतो ना मी.
कितीतरी उपास असतात जे फक्त नवऱ्यासाठीच बाया धरतात, म्हणजे वटपौर्णिमा झाली.
हा, आणि जे मी रोज सोमवार धरतो ते कोणासाठी धरतो माहिती तरी आहे का तुला?
हा.
कोणासाठी आहे?
माझ्यासाठी धरता का?
मग कोणासाठी धरतो?
काय माहिती, माझ्यासाठी धरता तुम्ही?
मग
काय मला तर नाही बोलले काय.
बोलून थोडी कशाला दाखवते तू? बोलून दाखवते एक दिवस उपास धरला तू नवऱ्यासाठी धरलाय.
एक दिवस नाही, सात जन्मी हा नवरा भेटावा म्हणून.
नक्की म्हणजे एक दिवसाच्या उपासाने तू ठरवणार का मी पाहिजे का तुला आज?
अरे देवा, हा उपासच असा असतो की सात जन्मी हाच नवरा भेटावा म्हणून सात फेरे घालतात वडाला.
हा हा, मग मी तेच म्हणतोय ना. मग तुला काय वाटतंय,
काय वाटतंय?
7 जन्म पाहिजे का अजून जास्त जन्म पाहिजे मी तुला?
सात जन्मानंतर जन्म असतात का?
एका जन्मानंतर असतात का हे मला विचारायचं. म्हणजे कुणाला माहिती एक जन्म आहे
आता काय माहिती, आपल्याला बी एवढं माहिती नाही, पण
का?
तुम्ही
बरं का पाहिजे मी तुला 7 जन्म?
असेच कायम राहावं, फक्त राग कमी व्हावा म्हणून.
हा म्हणजे <laughs> म्हणजे समजलं ना मला. नाही, मी प्रश्न म्हणजे मी तुला का पाहिजे 7 जन्म असं मी तुला विचारतोय.
येडे गो तुम्ही, काय प्रश्न विचारायला लागले. तुम्हाला पाहिजे का मी सात जन्म? मला एवढं सांगा.
मला पाहिजे ना, माझ्याकडे भरपूर सारे रिझन आहेत तुम्हाला का पाहिजे.
हं.
तुला मी का पाहिजे 7 जन्म का पाहिजे बोल?
आहेत भरपूर साऱ्या गोष्टी.
मग सांग ना. हा सांग, काय का पाहिजे मी तुला 7 जन्म का पाहिजे?
प्रेम करते तुमच्यावरती, तुम्ही पण मला हवं तसं राहून देता, हवं ते करून देता, हवे त्या गोष्टी देता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपण असं एकमेकांना बंधनात नाही ठेवत. म्हणजे जे आहे ते आहे.
हम्म.
काही गोष्टींचं असतं बंधन, पण काही गोष्टींचं नाही आहे. जसं की तुम्ही म्हणजे हर एक गोष्टी घालून देता, जसं पाहिजे तसं राहा म्हणता.
हम्म. बर.
आणि अजून भरपूर साऱ्या प्रेम मला जास्त करता.
हम्म.
म्हणजे मी तर म्हणते माझ्यापेक्षा जास्त जीव तुम्ही मला लावता, म्हणून मला हर जन्मी तुम्हीच पाहिजे.
हा. अच्छा. अजून?
अजून
अजून भरपूर सारं काय आहे तू असं सांगू शकते की ज्याने की मी तर एकच सांगू शकतो, म्हणजे जर मला सांगायचं म्हटलं तर मी एकच एकच शब्द.
तुम्ही एकच सांगू शकता आणि मी किती सारे सांगितले तुम्हाला.
तुझ्या एवढ्या सांगण्यात दम नाही, माझ्या एका सांगण्यात एवढा दम असेल ना, पण ते मी जपून ठेवल, भविष्यात कधीतरी बोलल तुला मग.
हं, बरं.
हा, मान काय आलं होते?
प्रेम आहे माझं तुमच्यावरती.
हा बरोबर ना, आहे ना.
उगाच सगळं सोडून नाही आले मी तुमच्या इथे.
हा क्या बात है, हा.
मग
हा, अजून
मग हा पण विचार करा ना तुम्ही.
विचार नाही, म्हणजे मला सगळं माहिती आहे.
मग
म्हणजे
तुमच्याकडे काही नसताना मी तुमच्याकडे आले. मी विचार केला असता तर मी तुमच्यासोबत राहिले बी नसते ना.
हम्म, तसं.
पण माझा तसा विचारच नव्हता. म्हणजे मला फक्त तुम्हीच पाहिजे होते.
हम्म.
मला पुढचं मागचं काही दिसत नव्हतं.
आता दिसतंय का?
आता पण मी काय विचार करूनच लग्न केलं ना.
<laughs>
मी थोडी ना अशी मुलगी होती की जे काही विचार न करता लग्न केलं.
हम्म.
मी जे केलं त्या शब्दाला ठाम असते.
हम्म. तर काय मागशील देवाला, माझ्या माझ्या वडाच्या देवाकडे काय मागशील माझ्यासाठी?
काय माहित. असाच आमचा संसार सुखाचा शेवटपर्यंत राहू द्या असंच मागते मी.
हम्म. एवढंच मागणार?
मग चांगलाच संसार राहावा ना.
अरे म्हणजे अजून भरपूर काय मागू शकतो देवाला असं मी म्हणतोय तुला.
सुखी समाधानी. मी जास्त देवाकडनं जे अपेक्षा नाही ठेवत, जे आहे ते दिले त्यातच खुश आहे मी. फक्त एवढंच की शेवटपर्यंत सोबत नीट व्यवस्थित राहावं. मी नेहमी अशीच, म्हणजे मी जास्त काय मागत नाही देवाला. कुठे पण गेलं तेवढंच बोलते.
सुख ठेवा, समाधानी ठेवा.
सगळ्यांना सुखी समाधानी ठेवा.
हम्म.
आणि आमचा संसार जो चाललाय सुखाने तो तसाच सुखाने शेवटपर्यंत राहू दे एवढंच बोलत असते मी.
हम्म.
मग जास्त बी आपण अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. जे आपलं देवाने दिले तेच नंतर नशीब असतं, ते नशिबाचा खेळ असतो.
देवानी साथ दिलाय, अजून देतोय आणि देत राहणार. त्यामुळे देवाला तेवढाच मानायचं, तू आयुष्यभर आमच्यासोबत राहत जा, ते राहील.
तेच ते देवानं माहिती आहे. आपण जर देवाशी म्हणजे मनोभावे पूजा सगळं मनापासून केलं तर देव आपल्यासोबत कायमस्वरूपी असतोच.
हम्म.
तो आपल्याला कुठं कमी भासून देतच नाही. म्हणजे मला तरी असं जाणवतं की देव म्हणजे कसं असतं की आपण म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता जर आपण देवासाठी कुठली गोष्ट करतो ना, तर देव पण आपल्याला कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण काही मी जरी मागितलं नाही ना तरी देव मला तिथं ते देतो.
हम्म.
ह्यातच मी समजून जाते की मी देवाकडे न मागता देव मला हर एक गोष्टी देतो, म्हणून मी देवाकडे कुठलीच गोष्ट मागत नाही.
हम्म.
कळलं का तुम्हाला? मी जे पण करते ते मनापासून करते.
हम्म.
हॅपी वटपौर्णिमा. <laughs> हा, हॅपी वटपौर्णिमा.
हॅपी वटपौर्णिमा.
मग आता काय म्हणायचं? नवऱ्याचा दिवस. <laughs> मग काल मी काय वाचलं? कशी झाली आंबरस पोळी बाळा? हा, छान झाली का?
छान. आवनी कुठं गेली काय माहिती, कुठं गेली ती?
खालच्या घरात आहे.
तिला जेवायला बोलवायचं ना, मी तिला घेऊन जाणार आहे
उपास धरलाय माझ्या बायकोने.
वड पूजायला.
हा, कुणाला? तिला?
तू बस इथंच खेळ, तुझं काम नाही तिथं. तुला यायचंय का?
तर चल आवर आता. कोणती साडी घालणार आहे? कोणती कोणती साडी घालणार आहे?
मी आता घालणार आहे साडी, घातल्यावर तुम्ही बघा मी म्हणजे मी कोणती साडी घालणार.
कशी नटतीये बघा ती आता, आहे का नाही?
साडी नाही घेतली आहे यांनी मला.
<laughs> हा का? मग मग तुझं म्हणणं काय, वटपौर्णिमा आली तरी पण साडी घ्यायची का?
मी तुमच्याकडे मागितली तरी का?
मग तू काय म्हणती त्यांना साडी घेतली नाही मला?
म्हणजे आहे माझ्याकडे नवीन साडी, मला एक साडी आली होती प्रमोशनला, मग मी तीच साडी आज घालणार आहे. म्हणजे मी पण घातली नव्हती ती, मग मी तीच साडी घालणार आहे म्हणून.
हा, मग नाही तर तुझं म्हणणं होतं मी तुला घ्यायला पाहिजे त्या साडी.
लेडीजला दिलं तर ते नाही नाही म्हणत, द्याच म्हणते.
हा, देऊ ना मग. अरे ठेवाय जागा आहे का ते बघ पहिले तू.
नसली म्हणून काय झालं,
मग कुठे ठेवणार? डोक्यावर ठेवते का माझ्या?
कपाटातच ठेवायचे.
हा.
तेव्हा तुमच्या ताटातलं खायला लागलं.
अरे आरुष,
जेव्हा किती भूक लागलेली तुम्हाला.
मग आता तू उपास धरलाय म्हणलं थोडस मी पण करायला पाहिजे ना काहीतरी.
बघा धरलाय का उपास तरी धरला का तुम्ही?
काल माझा उपास नव्हता का?
अच्छा काल होता ना.
धरला का? मी पण आज धरायला पाहिजे का?
नाही असं काय नाही.
मग तुझं म्हणणं काय आहे मग? बघितलं का मग? बघितलं का? म्हणजे हिचं म्हणणं आहे, मी पण उपास धरायला पाहिजे होता. एक काम करतो, मी पण येतो तुझ्यासोबत वट पूजायला. येऊ का तिकडं?
येत नाही का तुम्ही?
मी मगाशी ते आमच्या माझ्या मित्राला म्हणलं चल आपण पण लवकर जा आवरून या, आपण पण जाऊन वट पूजून येऊ. तुला काय वाटतं आम्ही पण यायला पाहिजे का वट पूजायला?
यायचं की मग.
असं तर येतो मी हर वर्षी व्हिडिओ काढायला तिथं तुझे. मग यायचंच आहे का?
मग आता पण यायचंच आहे तुम्हाला? नाही यायचं का?
आणि हर वर्षी हिच्यासोबत माहिती आहे का, मी हिच्यासोबत मी सुद्धा वाडाला फेऱ्या मारतो. हिला उचलून घेऊन मारतो, मी हिला असं घेऊन फिरतो.
कशासाठी मारतो?
हा, मी पण असंच म्हणतो देवाला की मला पण सात जन्म हीच बायको भेटू दे.
कशासाठी मार?
हा, मी पण म्हणतो, हिला माहिती पण नसेल, हिने विचार पण केला नसेल, कोणीच केलं नसेल, पण मी जातो आणि हिच्यासोबत मला वाटते 2-4 तरी फेऱ्या होतातच ते व्हिडिओ काढण्यामध्ये. आणि मी सुद्धा बोलतो देवाला. काय
बरं मग आवरू का मी आता, मला लय वेळ लागेल परत.
चला आवरा मग. घरी या काही जेवायला. पुरी आमरस बनवलंय special. आज special दिवस नवऱ्यांचा, नवरा दिवस काही पण म्हणू शकतो आपण त्या दिवसाला, म्हणजे वटपौर्णिमा. आणि नवऱ्यासाठी खास बनवले आमरस.
पुरणपोळी नाही केली मी, आमरस केली मी.
आंबळच बनवले, छान झालं. या जेवायला. बघू, अय बघू कसला मेकअप केला.
लय छान छान इकडे असे लावले.
बघू ना मग इकडे तोंड.
इकडे लावले फाउंडेशन, इकडे लावले असं, अजून लिपस्टिक, अजून इकडे टिक्का.
हां. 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 काय लावले?
टिक्का.
टिक्का का? छान दिसते का ग? काय खाते?
साखर.
मम्मी कशी दिसते?
छान.
हा.
आणि इकडे हे काय तर लावायचं.
काजळ. मम्मी कशी दिसते?
मला पहिले हे लावायचं.
मम्मी कशी दिसते ते सांग पहिले.
लावायचं.
ते नाही लावायचं, तू मोठे झालं लावायचं का?
काय?
मोठे झालं. तर फायनली मी अशी तयार झाले आणि गजरे तर नाही भेटले, त्यामुळे मी असं क्लिपच लावले आता. तर चला आता मी वड पूजाय चालले. तर गाईज, वटपौर्णिमेचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, कारण की मला जास्त काही बोलायला जमलं नाही आणि वेळ पण नव्हता, त्यामुळे ह्यांनी मी काय त्यात जास्त बोलले नाही आहे. आम्ही फक्त म्युझिक टाकले, तर समजून घ्या थोडंसं. आणि कसा वाटला आहे ब्लॉग नक्कीच सांगा आणि तुमची पण वटपौर्णिमा कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय बाय गाईज.